नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर भागामध्ये एका 16 वर्षीय युवकाचा संशयास्पद मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. या घटनेने सातपूर परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या युवकाची ओळख यशराज तुकाराम गांगुर्डे, वय वर्ष 16, राहणार पवार संकुल अशोकनगर अशी आहे. यशराज हा मॉडर्न माध्यमिक विद्यालयात शिक्षण घेत होता. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार यशराज हा शनिवारी 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी आपल्या मित्रांसोबत अशोकनगर येथील राज्य कर्मचारी वसाहतीजवळ गार्डनजवळ असलेल्या खाजगी शिकवणी वर्गाकडे जात असताना अचानक चक्कर येऊन खाली कोसळला. त्याच्या डोक्याला गंभीर मार लागल्याने तातडीने त्याला नाशिकच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केल्याची प्राथमिक माहिती पोलिसांनी दिली आहे. घटनेनंतर परिसरात अनेक तर्कवितर्क सुरू झाले असून काही नागरिकांनी सांगितले, यशराज आणि त्याच्या मित्रांमध्ये किरकोळ वादातून हाणामारी झाली असून व त्यातच त्याच्या डोक्याला जबर इजा झाली व गंभीर जखमी झाल्याने त्याचा मृत्यू झाला. मात्र ही बाब अद्याप स्पष्ट झालेली नाही. पोलिसांकडून परिसरातील CCTV footage तपासले जात असून त्यावरून घटनेचा नेमका प्रकार समजण्याचा मदत होणार आहे. या घटनेने यशराजच्या कुटुंबावर शोककळा पसरली असून त्याच्या पश्चात आई व मोठा भाऊ असा परिवार आहे. दरम्यान या प्रकरणाचा अधिक तपास सातपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी करत असून घटनेमागील नेमकं कारण स्पष्ट होण्याची प्रतीक्षा सर्वत्र आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आडाव, सातपूर.